नमस्कार. नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड OBC SC ST Shiv Sena विभाग प्रमुख मंगेश कदम यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 2 तरोडा बुद्रुक येथे नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोफत डोळ्यांची तपासणी, मोफत चष्मे वाटप व मोफत डोळ्यांची शस्त्रक्रिया इत्यादी सुविधा देण्यात आल्या. या शिबिराचा अनेक गरजू रुग्णांनी फायदा घेतला.
नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीभाऊ कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 2 तरोडा बुद्रुक येथे महा नेत्रदान नेत्र तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नागरिकांना त्यांच्या डोळ्याची मोफत तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि जर कुणाला काचबिंदू असं काही आढळल्यास त्याच्यावर शस्त्रक्रिया, मोफत अशी शस्त्रक्रिया करण्याचा कार्यक्रम आयोजन केला आहे. या कार्यक्रमामध्ये मोफत रक्त गट तपासणी हा पण शिबिर आयोजन केलं आहे. या भागातील शिवसेनाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने नागरिक याचा लाभ घेत आहेत आणि या भागाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर यांना सर्व जनतेने शुभेच्छा देण्याकरिता येथे आवर्जून सर्वजण उपस्थित आलेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी पण त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.